नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत सणासुदीसाठी अगदी स्पेशल अशी थाळी दाखवणार आहे, जेणेकरून अर्धा तासामध्ये सुद्धा तुम्ही अतिशय छान पद्धतीने, सुंदर पद्धतीने एक व्यवस्थित असं ताट बनवू शकतात आणि सणाचा आनंद घेऊ शकतात आणि तोही कमी वेळेमध्ये. त्यासाठी स्वयंपाक करताना काही गोष्टी तुम्हाला येथे फॉलो करणे गरजेचं आहे. अगदी कमी वेळेमध्ये अर्धा तासामध्येच तुम्ही कशा पद्धतीने स्वयंपाक करू शकता, जेणेकरून तुम्हाला वेळही कमी लागेल. अर्धा तासामध्ये तुम्ही 4 ते 5 आयटम बनवू शकतात आणि खूप छान पद्धतीने हे पदार्थ तुम्ही ठेवू शकतात आणि एक संपूर्ण स्वयंपाक तुम्ही अर्धा तासाच्या आत उरकवू शकतात. इतक्या सुरेख पद्धतीने मी काही टिप्स सांगितलेले आहे, त्या तुम्ही इथे फॉलो करायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला अर्धा तासाच्या आतच तुम्ही एक सुंदर पद्धतीने ताट बनवू शकतात. चला तर आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे, आपण एक तर वरण भात तुम्ही येथे लावू शकतात किंवा एक साधा बिर्याणीचा तुम्ही मसाले भात किंवा राईस असं काही लावू शकतात. पण सगळ्यात सोपं पडतं जर सणासुदीला तुम्ही वरण भाताचा कुकर लावून घ्यायचा. आता जर तुम्हाला 10 ते 15 लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही दोघीकडे 2 पातेले ठेवू शकतात, एकीकडे वरणाचं आणि एकीकडे भाताचं. तर येथे माझी क्वांटिटी कमी असल्यामुळे मी सरळ कुकरला अशा पद्धतीने डबे लावून घेणार आहे. ही झाली पहिली ट्रिक. त्यानंतर दुसरी टिप म्हणजे भाजीसाठी आपण येथे कांदा, टमाटर, काजू, कढीपत्ता अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मी इथे ॲड केलेल्या आहे आणि एकीकडे लसूणसुद्धा सोलून ठेवलेला आहे. एक मोठा असा गड्डा लसणाचा सोलायचा, अर्धा तुकडा इथे अद्रकचा घ्यायचा आणि पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने टीप नंबर 2 ठेवायची, जेणेकरून तुम्ही या सारणामध्ये पनीर, बटाटा किंवा मिक्स व्हेज कुर्मा असं वापरू शकतात. त्यानंतर तिसरी टीप अशी की गव्हाचं पीठ गाळून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ ॲड करून साईडला ठेवायचं, जेणेकरून वेळ कमी लागतो. तुम्हाला वाटले तर तुम्ही फुलके तयार करू शकता किंवा चपात्या गरम गरम करू शकतात. इतक्या सोयीस्कर पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने पूर्वतयारी करायची. आता सुरुवातीचे जे 15 मिनटं होते ते आपण ह्या गोष्टींसाठी दिलेले आहे, जेणेकरून आपले जे पुढचे 15 मिनटं आहे ते आपल्याला जास्त वापरात येईल. आणि एक गोडाचा पदार्थ म्हटला तर तुम्ही एक ऑप्शन म्हणून रवा ठेवू शकतात किंवा शिरा वगैरे तुम्हाला जे वाटेल किंवा बासुंदी वगैरे असं काहीतरी तुम्ही ठेवू शकता, त्याची पण तुम्ही येथे पूर्वतयारी करून घ्यायची. आपण येथे शिरा करणार आहोत आणि मसाला येथे आपण मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही काळ्या मसाल्याची भाजी बनवू शकता, जे तुमच्याकडे मसाले अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही येथे भाजी बनवू शकता. आता या मसाल्यामध्ये मी संपूर्ण साहित्य पुढे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, ते तिथे तुम्ही जाऊन चेक करायचं आहे.
चला तर पहिला पदार्थ तयार करूया. तर कढईमध्ये 3 पळी तेल वापरलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा राई वापरलेली आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये मी 1.5 चमचा भरून अद्रक लसूण पेस्ट वापरलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट थोडीशी जाडसर ठेवायची आहे. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने ॲड केलेले आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 तेजपत्ते वापरायचे आहे. तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही खडे मसाले वापरू शकता, पण मी स्किप केलेले आहे. खडे मसालेमध्ये तुम्ही लवंग, काळी मिरी आणि दालचिनी अशा पद्धतीने चक्रफूल वगैरे घेऊ शकता. आता मी जे मिक्सरला वाटण करून ठेवलेलं आहे ते घेतलेले आहे. मित्रांनो, 3 कांदे घेतलेले आहे, 1 टोमॅटो, त्यानंतर अर्धी वाटी खोबरे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा मगज आणि 7 ते 8 काजूचे तुकडे घेतलेले आहे. अशा पद्धतीने हा मसाला मी मिक्सरला फिरवून घेतलेला होता. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जेव्हा कधी सणासुदीला तुम्ही भाजी बनवत असतात त्यावेळेस कांदा, टोमॅटो, मगजबी, काजू असे काही पदार्थ असतात ते संपूर्ण मसाले तुम्ही एकदम भाजून घ्यायचा आहे तव्यावर, जेणेकरून वेगवेगळं भाजण्याची गरज नसते आणि मिक्सरला तुम्ही एका भांड्यामध्येच ते वाटण काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा मसाला 2 मिनिटांमध्ये होऊन जातो. तर ही काही गोष्टी आहे, बारीक बारीक टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो करणे गरजेचं आहे. आता या मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि एक झाकण किंवा प्लेट जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते ॲड करायचं आणि 2 ते 3 मिनटं या पद्धतीने आपल्याला होऊ द्यायचं आहे. तर आता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला 2 ते 3 मिनटं हा मसाला छान असा होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे, चवीपुरतं मीठ वापरणार आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी 1 चमचा भरून लाल तिखट घेतलेली आहे आणि 1 चमचा भरून मी या ठिकाणी पनीर मसाला घेतलेला आहे. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. एक ग्रेव्हीचं टेक्स्चर आपल्याला व्यवस्थित असं हॉटेलसारखं हवं आहे, त्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचा पनीर मसाला घेऊ शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे आणि 1 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. कांदा लसूण मसाला तुम्ही स्किपही करू शकता, कारण की तुम्ही पनीर मसाला वापरलेला आहे. मग त्या जागेवर तुम्ही पनीर मसाला एक्स्ट्राचा 1 चमचा वाढवू शकता. तर भाजीला तरी येण्यासाठी मी यामध्ये 1 चमचा भरून तेल वापरलेलं आहे. 1 पळी तेल मी इथे ॲडिशनल वापरलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला हा कच्चा राहणार नाही आणि व्यवस्थित अशी ही तरी सुटेल. तर मसाल्याला एक तरी सुटण्यासाठी मी कंप्लीट 4 पळी तेल वापरलं आहे. एक सिक्रेट घटक मी यामध्ये टाकणार आहे, तो म्हणजे 1 चमचा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठाने काय होतं, जर कांदा तुमचा घाई गडबडीमध्ये कच्चा राहिला किंवा तो व्यवस्थित मसाला शिजला गेला नाही तर एक थिकनेसपणा आणि ग्रेव्हीला एक चव ही जे असतं ना ते ह्या 1 चमचा भरून ज्वारीच्या पिठामुळे येतं. त्यामुळे घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने 1 चमचा भरून ज्वारीचं पीठ वापरू शकता. आता मी एक प्लेट झाकून वाफ काढून घेतलेली आहे आणि एकीकडे ज्वारीच्या पिठामुळे तेल सेपरेट झालेलं आहे आणि मसाल्याला एक छान असा थिकनेसपणा आलेला आहे. जर तुम्ही याची क्वांटिटी वाढली पाण्याची तर तुम्हाला एक छान अशी ना पातळ अशी भाजीसुद्धा भेटते. त्यामुळे ना तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही येथे स्किपही करू शकतात ज्वारीचं पीठ, पण मी इथे ॲड केलेलं आहे. आता यामध्ये ना गरजेनुसार गरम पाणी वापरायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने ग्रेव्ही हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मी येथे अर्धा ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे. पाणीसुद्धा मी इथे गरम वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आहे ना एक प्लेट किंवा झाकण जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही येथे झाकून द्यायचं आणि 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला भाजीला एक उकळ आणून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेणार आहोत. तर बघा किती छान पद्धतीने ही ग्रेव्ही झालेली आहे. मित्रांनो, येथे मला ग्रेव्ही थोडीशी नॉर्मल अशी थिक हवी होती. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये पाणी ॲडिशनल वापरू शकतात आणि एक पातळ भाजीसुद्धा बनवू शकतात, पण मी येथे थिक ग्रेव्ही बनवणार आहे पनीरची, त्यामुळे मी ना अर्धा ग्लासच येथे पाणी वापरलेलं आहे. छान असे ना आता व्यवस्थित अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये मी 100 ग्रॅम पनीर वापरणार आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही भाजीला छान अशी ग्रेव्ही येते त्यावेळेसच तुम्हाला इथे पनीर वापरायचं आहे, जेणेकरून पनीर हे कडक होणार नाही आणि पनीर एक वेगळी चव सोडून जाईल. आणि सगळ्यात लास्टला आपल्याला इथे पनीर वापरायचं आहे. पनीर येथे कुठेही मी तळून घेतलेलं नाही आहे, तळल्यामुळे त्याची चव निघून जाते. मग ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, फुलक्यासोबत, नानसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात, भातासोबत. आता यावर आहे ना मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आणि आपले व्यवस्थित पद्धतीने एक घाई गडबडीमध्ये म्हणा किंवा सणासुदीला आपण एकदम फास्टली अशा पद्धतीने भाजी बनवू शकतो, तेही कमी वेळेमध्ये. येथे मी झाकण ॲड करून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने वाफ देऊन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पनीर ॲड केल्यानंतर छान अशी 2 ते 3 मिनिटं वाफ द्यायची आणि एकदम सुंदर पद्धतीने ही भाजी झालेली आहे. तरीसुद्धा अगदी सुरेख सुटलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲडिशनल मसाले वापरू शकता, पण मी एक ठराविक मसाले वापरलेले आहे जेणेकरून पनीरची चव जायला नको आणि एक बॅलन्स राहतो भाजीला. तशा पद्धतीने मी इथे पनीरची भाजी बनवलेली आहे आणि तुम्ही भाकरीसोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकतात. सणाच्या दिवशी जर कोणी वृद्ध वयस्कर लोकं असेल त्यांनासुद्धा तुम्ही भाजी देऊ शकतात. म्हणजे तुम्ही एकच भाजी बनवा आणि सगळ्या पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता. जसं की फुलका झालं, नान झालं, भाकर झालं, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने भाजी करायची गरज राहणार नाही. बघा किती सुरेख पद्धतीने ही भाजी झालेली आहे आणि तरी बघा कट बघा इतका मस्त आलेला आहे, अगदी हॉटेलच्या भाजीला लाजवेल एवढी सुरेख पद्धतीने घाई गडबडीमध्ये ही भाजी आपली तयार होते. तर अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी आता तयार झालेली आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर एकीकडे आपला वरण भाताचा कुकरही लावला गेलेला आहे. अगदी 3 शिट्ट्यांमध्ये हा वरण भात होऊन जातो, जास्त वेळही लागत नाही. फक्त आपल्याला वरणाला आता फोडणी देऊन घ्यायची आहे. तर मित्रांनो 10 ते 15 मिनिटांमध्ये हा वरण भाताचा कुकरसुद्धा लागला जातो. तर इथे मी ना डाळ अशी घोटून घेणार आहे. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही नंतर हिला रवीने सुद्धा घोटू शकतात, पण रवीची सुद्धा गरज नाही आहे, इतकी सॉफ्ट ही डाळ झालेली आहे. चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित अशी ना मॅश करून घेणार आहे आणि थोडीशी जाडसर सुद्धा ठेवणार आहे. आता यामध्ये ना 1 चमचा मी पाणी घालणार आहे गरम, जेणेकरून ही डाळ आहे ना व्यवस्थित अशी मॅश होऊन जाईल आणि तिच्यामध्ये थंड पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर ती नंतर शिजल्यानंतर फोडणी दिल्यानंतर एक वेगळी चव लागते, त्याच्यामुळे गरम पाणीच वापरायचं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या डाळीला आपण फोडणी देऊया. कुकरमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा राई घेतलेली आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा मी येथे हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित अशी होऊ द्यायची आहे. त्यानंतर अर्धी मुठ्ठी मी येथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मोठ्या अशा चिरून घेतलेल्या आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि अर्धा लसणाचा गड्डा घेतला आहे, जाडसर असा तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो वरणामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर जास्त प्रमाणात घालते तेलामध्ये, जेणेकरून ना वरणाची छान चव लागते. आता इथे फोडणी मस्त अशी बसलेली आहे. आता यामध्ये डाळ ॲड करूया आणि डाळीमध्ये थोडंसं गरम पाणी वापरायचं आहे. तर मी 1 वाटी भरून इथे गरम पाणी वापरणार आहे. सुरुवातीला ही डाळ आहे ना छान अशी फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपली फोडणीमध्ये डाळ मिक्स झालेली आहे. आता या डाळीमध्ये मी अर्धा ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे. मित्रांनो या डाळीमध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी जातं, पण मी येथे फक्त अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे, तेही गरम वापरलेलं आहे. मला येथे ना डाळ थोडीशी घट्टसर हवी आहे आणि भातावर टाकल्यावरती छान अशी ना चव लागेल, त्यानुसार आहे ना मी येथे कमी पाणी वापरलेलं आहे, फक्त कंप्लीट अर्धा ग्लास. आता फक्त या वरणाला ना एक उकळी द्यायची आहे, जास्त शिजवत बसायचं नाही आहे, लक्षात घ्या. चवीपुरतं मीठ वापरायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
काही महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जेव्हा आपण डाळ शिजवून घेतो आणि तिला मॅश करत असतो त्याच्यामुळे ना आपल्याला वरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये डाळीला शिजवायचं नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की एक उकळी आल्यानंतर तुम्ही ही डाळ उतरवू शकतात, जेणेकरून तुम्ही एकीकडे पाणी गरम करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये तुमची एक उकळ आल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने हे वरण होऊन जातं आणि तुम्ही लगेच हे सर्व करू शकतात. म्हणजे वरणाला सुद्धा कंप्लीट 5 ते 10 मिनिटं आपल्याला लागतात. अशा पद्धतीने आपलं वरणसुद्धा तयार होतं. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं छान असं वरणाला फोडणी दिली गेलेली आहे आणि वरण मस्त असं झालेलं आहे. आता हे वरण आहे ना आपण साईडला करून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे. एकीकडे आपण लागलीच हातोहात पुऱ्यांची कणिक मळून घ्यायची आहे किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही फुलक्यांची कणिकसुद्धा मळू शकतात. थोडंसं नॉर्मल कडक अशी कणिक मळायची. तुम्ही फुलके चपाती काहीही बनवू शकतात. जर तुम्ही पिठामध्ये व्यवस्थित असं मीठ ॲड करून ठेवलेलं असेल आणि पीठ गाळून ठेवलेलं असेल तर 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही कणिक मळून अगदी झटपट पुऱ्या किंवा फुलके करू शकतात आणि गरमागरम सर्व करू शकतात. तर आता येथे मी एक पुरी ॲड केलेली आहे. गरम तेलामध्ये छान अशी टम्म ही पुरी फुगलेली आहे आणि दोन्ही साईडनी हिला व्यवस्थित असं होऊ देणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये आपले छान अशी टम्म गरमागरम पुरीसुद्धा तयार होते आणि तुम्ही मस्त अशी प्लेटिंगलाही लावू शकता. बघा किती सुरेख पद्धतीने या पुऱ्या झालेल्या आहे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं संपूर्ण ताट अगदी अर्धा तासात होऊन जातं. अशा सोयीस्कर पद्धतीने सुरुवातीचे 15 मिनटं तुम्ही या प्लेटिंगला द्यायची आहे. वरण भाताचा कुकर लावून घ्यायचा, पुऱ्यांची कणिक मळून ठेवायची आणि एकीकडे व्यवस्थित असा मसाला तयार करून ठेवायचा, जेणेकरून तुम्हाला अतिशय कमी वेळ लागतो आणि कमी वेळेमध्ये सुद्धा तुम्ही अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये स्वयंपाक करू शकतात. मग कितीही घाई गडबड असू दे तरीसुद्धा छान पद्धतीने तुमचा स्वयंपाक रेडी होतो. तर मैत्रिणींनो जर कितीही घाई गडबड असू दे सणासुदीला तुम्ही 4 ते 5 आयटम बनवू शकतात आणि अशा पद्धतीने पूर्वतयारी करायची आहे, जेणेकरून तुमचं माइंडही थकणार नाही आणि स्वयंपाक करताना कंटाळासुद्धा येणार नाही. आणि सगळ्या गोष्टी जर सोयीस्कर पद्धतीने सुरुवातीला जर तुम्ही लाईनअप करून ठेवल्या तर तुमचा स्वयंपाक हा स्मूथ होतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात वेळही लागत नाही आणि कंटाळाही येत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.